नमस्कार मित्रांनो, आपल्याकडून सी व्हरायटीचं कटिंग नेलेलं होतं. तर त्याची लागवण ह्यांनी मार्चमध्ये केलेली आहे. तर आता त्यांची ग्रोथ कशी आहे आणि त्यांच्या आता लागवडीनंतर त्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे आणि कटिंग कसं आहे हे तुम्हाला ते भाऊ सांगतील. तर यांचं गाव, नाव, पत्ता हे सगळं सांगतील.
नमस्कार, माझं नाव विशाल माने, राहणार जवळगाव, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. मी सचिन भाऊच्या इथून नोव्हेंबरमधून कटिंग आणली होती. त्यानंतर 2-3 महिने वाढ केली आणि 5 मार्चला मी लागवण केली इथं. तेव्हापासून हे माझी ग्रोथ चांगल्यापैकी आहे. कोणत्याही प्रकारचं फंगस वगैरे काही नाही. मार्गदर्शन पण चांगलं भेटलं त्यांचं पहिल्यापासून मला आणि ठीकठाक आहे ग्रोथ. म्हणजे बाकी याच्यापेक्षा तर चांगली आहे ग्रोथ. आता 5 महिन्याचा बघू शकता प्लॉट तुम्ही, भरपूर वाढ झालेली आहे प्लॉटची.
तर आपण ह्यांना आपल्याकडे हे यूट्यूबला व्हिडिओ बघून आलते आणि त्याच्यानंतर आपण ह्यांना सी व्हरायटीचं कटिंग दिलेलं होतं. तर ह्यांनी आपल्याकडं नोव्हेंबरमध्ये कटिंग नेलं होतं, नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास. त्याच्यानंतर बेडवर रोप तयार करून ह्यांनी स्वतः स्वतः रोप डेव्हलप करून रोपं लागवण केलेली आहे. हे मार्चमध्ये सध्या लागवड झाल्यानंतर हे 5 महिन्याचा प्लॉट आहे. तर आता इथं बघू शकता तुम्ही, हे 5 महिन्याच्या प्लॉटला आता याला फ्रुटिंग कटिंग आपलं सॉरी हे फुटवा निघायला चालू झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये ह्यांना आता वाढीसाठी आता 19-19चं थोडं शेड्यूल चालू करावं लागेल. बऱ्यापैकी 19-19 सोडल्यानंतर या प्लॉटच्या अजून डेव्हलप चांगला होईल हा प्लॉट आणि फुटव्याचं प्रमाण पण वाढेल. आता इथे बघू शकता कटिंग कशा पद्धतीने दिलेलं आहे. आपण एक नंबर कटिंग दिलेलं आहे, तसं काय अडचण नाही. झाडाची वाढ पण बघू शकता. यांनी आंतरपीक म्हणून सोयाबीन वगैरे घेतलेलं आहे. आता बरेच लोक आंतरपीक म्हणून काही घेतात. तर मी बऱ्यापैकी लोकांना सांगेन की आंतरपिकाच्या पहिलं वर्ष ठीक आहे, नंतर आंतरपीक चालत नाही, कारण आपल्याला ह्यातून सारखं मेहनतीसाठी फिरावं लागतं. तर <clears throat> बाकी यांचा अनुभव तसा चांगलेला आहे, तुम्हाला सांगितलं ह्यांनी कसं आहे काय. आपल्याकडं सी व्हरायटीचे सगळे रोपं वगैरे मिळतात. आपण फक्त आपल्याकडे सी व्हरायटी आहे. आता ह्या वर्षी आपण दुसऱ्या व्हरायटीमध्ये काम करणार आहे, ज्यांना कोणाला अवेलेबल असं पाहिजे असेल तर जम्बो वगैरे. पण बऱ्यापैकी आपण रेकमेंड करत नाही, पण ज्यांना कोणाला पाहिजेच असेल तर ते बी मिळून जाईल, त्याची काय अडचण नाही. पण बऱ्यापैकी आपलं काम सी व्हरायटीच्या मध्ये आहे, त्यामुळं यांचा अनुभव तुम्ही ऐकलाच असेल. बाकी तुम्ही काय सांगणार असाल तर सांगा.
काय नाही, तुम्हाला जेव्हा पण चांगल्या क्वालिटीचे रोप घ्यायचे असेल सचिन भाऊला कॉल करू शकता तुम्ही. तुम्हाला एकदम गॅरंटीचे रोप भेटतील. पण बऱ्याच जागी फसवेगिरी होत आहे. माझ्याकडे बी माझा बाजूला एक प्लॉट आहे, ते असंच कमजोर स्टिक भेटल्यामुळं त्याची ग्रोथ नाही आहे चांगली. पण जेव्हा मला यांचं चॅनल रेकमेंड झालं, त्यांच्यापाशी गेलो मी, चांगल्या पद्धतीची मला कटिंग आणि मार्गदर्शन भेटलं.
आणि तुम्ही पण भेट देऊ शकता सर.
अरे आता ह्या पुढल्या वर्षी ह्याला कमर्शियल फ्रुटिंग चालू होणार आहे. त्यामुळं आत्ता जर आपण 4-5 महिन्याच्या प्लॉटमध्ये फ्रुटिंग काढायला जर आपण प्रयत्न केला तर ह्याच्यामध्ये फुटवे निघणार नाहीत. त्यामुळं ह्यांचा मला फोन आला होता की आपल्याला आता कुठं कुठं फ्रुटिंग लागायला लागले, तर मी त्यांना रेकमेंड केलं होतं की बाबा तुम्ही फ्रुटिंग धरू नका, कारण आत्ता ह्या स्टेजमध्ये आपण फ्रुटिंग धरलं का असतं पहिल्या 5-6 महिन्यामध्ये फ्रुटिंग दिसायला लागतं. मग त्यानंतर शेतकरी काय करतात, त्या फ्रुटिंगकडे वळतात आणि तिथं झाडाची वाढ स्टॉप होते, कारण ते झाड काय करतं फ्रुटिंगवर कॉन्सन्ट्रेट झाल्यामुळं फुटवे निघत नाहीत. त्यामुळं ह्या स्टेजमध्ये आत्ता फुटवे अजून 2 महिन्यांनी या 1 महिन्याने आता कसं असतं, ज्यावेळेस झाडाची वाढ असते त्यावेळेस झाड काय फ्रुटिंगकडे वळत नाही. पण आपण फोर्सफुली जर त्याला फ्रुटिंगकडे कळी निघाल्यानंतर मॅच्युअर झाल्यानंतर काय पानं ते फ्रुटिंगकडे वळल्यानंतर आपण जर ते फ्रूट धरलं तर झाडाची वाढ ग्रोथ फास्ट होत नाही, बाकी ते स्टॉप होते वाढ. त्यामुळे की 1-2 फ्रूटसाठी आपण ते लालच न बाळगता प्लॉट कॅनॉपी डेव्हलप करणं गरजेचं आहे, कारण पुढल्या वर्षी ते काम येणार आहे. की आता 1-2 फ्रूटवर कॉन्सन्ट्रेट करण्यापेक्षा मला वाटतं की इन फ्युचरसाठी आपल्या पुढच्या वर्षाच्या टार्गेटसाठी आपण पूर्ण कॅनॉपीवर लक्ष देणं गरजेचं आहे. तर तुमचा प्लॉट व्यवस्थित डेव्हलप होईल. आता पुढल्या वर्षी आपण पुढल्या नंतर अजून एक 6-7 महिन्यानंतर यांच्याकडे व्हिजिट करूया आणि प्लॉटची कशी डेव्हलप आहे ते सगळं सांगूया. तर येथल्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. धन्यवाद.